Rajasthan sweets Kopargaon, अस्सल चवीचा, विश्वासाचा आणि गुणवत्तेचा ठसा मागील पस्तीस वर्षांचा. कोपरगावकरांच्या चविष्ट परंपरेला चालना देणारे एकमेव ठिकाण राजस्थान स्वीट्स. विशेष आकर्षण: काजू कतली, मोतीचूर लाडू, गुलाबजामुन, काळा जामून, रसमलाई, कलाकंद, रसगुल्ले, विविध प्रकारच्या बर्फी, लाडू, सोनपापडी, शंकरपाळी, बालुशाही आणि ताज्या चवीदार फरसाण व शेव, सर्व शुद्ध तेल व तुपात तयार केलेले. नाश्ता स्पेशल खमंग कचोरी, समोसा, ढोकळा, वडा तसेच पाणीपुरी, भेलपुरी, रगडा पॅटीस व चायनीज पदार्थ सर्व स्वच्छतेसह व स्वादिष्टेसह. खास दिवाळी ऑफर, आकर्षक गिफ्ट हॅम्पर्स आणि पारंपरिक फराळ पॅकिंगमध्ये अत्यंत माफक दरात. पस्तीस वर्षांची यशस्वी परंपरा, आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या चवींची काळजी घेणारे राजस्थान स्वीट्सला नक्की भेट द्या. आमचा पत्ता: मुख्य शाखा, राजस्थान स्वीट मार्ट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यामागे, पंजाबी चाळ, कोपरगाव. आमचे भव्य शोरूम राजस्थान स्वीट मार्ट, महाजन सॉमिलजवळ, येवला रोड, कोपरगाव. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याण्णव तेवीस दहा शून्य सातशे अठ्ठावीस, सत्त्याण्णव तीस सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर अकरा.